तुम्ही बघत आहात Janmat Marathi.
Shivsena Nashik road jail road विभागातर्फे शिवसेनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. शिवसेनेकडून nashik जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, लोकसभा संघटक विजय करंजकर, महानगर प्रमुख विलास शिंदे यांची नुकतीच निवड करण्यात आली. त्याबद्दल Shivsena Nashik road jail road विभागातर्फे मंजुळा मंगल कार्यालयात नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनासह संपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माजी महापौर वसंत गीते, माजी आमदार योगेश घोलप, सचिन मराठे, महेश बडवे, डी जी सूर्यवंशी, प्रशांत दिवे, मंगल आढाव, रंजना बोराडे, योगिता गायकवाड, सुनील बोराडे, सुधाकर जाधव, नितीन चेडे, योगेश देशमुख, योगेश गाडेकर, विशाल गाडेकर, सागर भोजने, राहुल ताजनपुरे, दिनकर आढाव, रतन बोराडे, अतुल धोंगडे, Kiran डहाळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माजी नगरसेवक प्रशांत दिवे यांनी केले. यावेळी आगामी निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणण्याचा निर्धार करण्यात आलाय.
आपल्याला गड लढायचे, गड जिंकायचे.
अरे न्यूजवाले शांत बस.
ज्या गद्दारांनी वंदनीय हिंदुहृदय सम्राट Shivsena प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेली Shivsena स्वतःच्या बापाची मालमत्ता समजली, ज्या मोदी शहांनी मदत करून पन्नास खोकेन एकदम ओके, हे तेरा शंभर खोकेन एकदम ओके, हा देश, हा राज, हे राज्य विकायला काढलं, त्या मोदी शहाला सुद्धा या माध्यमातून आपल्याला धडा शिकवण्याची वेळ आली. आपल्याला गड लढायचे, गड जिंकायचे.
अरे न्यूजवाले शांत बस.
ज्या गद्दारांनी वंदनीय हिंदुहृदय सम्राट Shivsena प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेली Shivsena स्वतःच्या बापाची मालमत्ता समजली, ज्या मोदी शहांनी मदत करून पन्नास खोकेन एकदम ओके, हे तेरा शंभर खोकेन एकदम ओके, हा देश, हा राज, हे राज्य विकायला काढलं, त्या मोदी शहाला सुद्धा या माध्यमातून आपल्याला धडा शिकवण्याची वेळ आली. वंदनीय हिंदुहृदय सम्राट Shivsena प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या होक्याप्रमाणेच आपलं राज्य, आपलं आपलं अस्तित्व निर्माण केलं. सामान्य नागरिक असे बसलेले असतात, बसलेले असल्यावरती उमेदवार म्हणून मी जातो, सगळे सात आठ दहा जण जातात, आपण काही टोळकं जास्त नेत नाही. यावेळेला सात आठ दहा जण त्या भागातले आम्ही पदाधिकारी जातो, एखाद्या वृद्धाला नमस्कार करतो, तो म्हणतो कोणाचे? उद्धव ठाकरेचे आहे का? तो काय म्हणतो, उद्धव ठाकरेचे आहे का? आणि ज्या वेळेला आम्ही म्हणतो उद्धव ठाकरेचे, त्यावेळेला तो म्हणतो तुम्हीच पाहिजे. आज मोठ्या आशेनं उद्धव ठाकरेंकडे बघतोय आणि तो फक्त एकच कारणासाठी की ज्या परिस्थितीमध्ये राज्य अत्यंत चांगलं चाललं होतं, राज्यामध्ये कारभार अत्यंत चांगला होता, चाळीस चाळीस हजार कोटी रुपये राज्य सरकारचे यावेळेला जीएसटीचा परतावा असे अडवले जात होते, तरी पण राज्य संयमानं चाललं होतं.
शिंदे घेतलं म्हणजे बापही चोरलाय. इकडे शरद पवार साहेब त्यांचाही पक्ष आणलाय आणि ते शरद पवारांचं म्हणजे त्यांनाही स्वतःला गिळायला तयार झालेत. म्हणजे इतकं निर्लज्ज लोक या Maharashtra वरती घाला घालणाऱ्या अवलादी, या टरबुजांचा बिमोड करण्यासाठी सगळे सज्ज व्हा, सज्ज राहा. आणि येणाऱ्या काळामध्ये हे दोन हजार चोवीस साल जसं वसंत भाऊंनी सांगितलं सगळ्या निवडणुकांचा काळ आहे. येणाऱ्या काळामध्ये डोळ्यात तेल घालून काम करा. म्हणजे आम्ही तत्वाचे आहोत, आम्ही विकत नाही. वंदनीय हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे आमचं दैवत आहे आणि त्यांच्या आम्ही शिवसैनिक आहोत. खूप धूळ अंगावर घ्या, कुठेही धूळ अंगावर घ्यायला गणेश मागं पुढे पाहू नका. जेवढी धूळ ह्या निवडणुकीत सागर वगैरे तुम्ही सगळे नितीन बितीन सगळे अंगावर घ्याल तेवढा गुलाल तुमच्या निवडणुकीमध्ये तुमच्या अंगावर पडल्याशिवाय राहणार नाही, त्याची खात्री मी तुम्हाला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
तर खरोखर नाना, तुमच्या मार्गदर्शनाखाली जेल रोड परिसर, nashik रोड परिसराचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी सत्कार सोहळा सन्मानाला या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी ऋण व्यक्त करतो. राजकारणाची दिशा आपल्याला बदलावी लागणार आहे. शिवसेनेला ज्या लोकांनी अडचणीत पकडलेलं आहे त्यांच्या छाताडावर लात मारून आपल्याला पुढे जायचं आहे. ज्या ज्या लोकांनी आपल्याशी गद्दारी केली त्यांना आपल्याला धडा शिकवायचा आहे. लोकसभेची जागा ही निश्चितपणाने जिंकणार आणि मला nashikमधनं एक खासदार मिळणार आणि खासदारसाठी खासदारांनी आपल्याशी गद्दारी केलेली आहे. हे कोणासाठी केलं? पण त्या गद्दाराचा एक फोन सुद्धा आला नाही. ज्याच्यासाठी मला सजा लागली त्या गद्दाराने एक फोन सुद्धा केला नाही. म्हणून अशा नालायक माणसाला वरती नेऊन उलट उभं करायचं, मागून लात मारायची आणि खाली पाडायचं त्याला. त्या क्लिपवरती पोलीस प्रशासनाने का कारवाई केली नाही आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती मी एका अर्ध्या पार्टीमध्ये वाद असलो असेल तर माझ्यावरती गुन्हे दाखल होतात. विधानसभेमध्ये तारांकित प्रश्न झाला, ज्या पालकमंत्र्यांनी मोठमोठा घसा ओरडून ओरडून माझा उच्चार केला, प्रसिद्धी दिली, अनेक आमदारांनी त्या ठिकाणी भाषणं केली. काय झालं? पार्टी म्हणून उद्धव साहेब माझ्या पाठीशी उभे राहिले आणि एक वर्षापूर्वी खासदारची उमेदवारी बहाल केली, गो हेड सांगितलं, आता नाव येणं फक्त बाकी आहे यादीमध्ये.
Janmat Marathi न्यूज करता bureau chief R R Patil, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.